नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन रेसिपीमध्ये. आज आपण हरभऱ्याच्या डाळीपासून छान असे लाडू तयार करणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. तर हरभरे डाळ ही आपल्याला मोजून घ्यायची आहे. दोन वाट्या मी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. तर डाळ आपल्याला दळून न आणता इथे डाळ भिजवून आपण लाडू बनवणार आहोत. तर डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. यामधलं धुतल्यानंतर पाणी काढून त्यामध्ये आपल्याला दुसरं पाणी टाकायचं आहे आणि ही डाळ आपल्याला चार तासासाठी भिजवून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता चार तासानंतर आपली डाळ छान अशी भिजलेली आहे. आता या डाळीमधलं मी पाणी काढून घेतलेलं आहे. डाळ छान भिजलेली आहे. आता ही डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून जाडसर अशी वाटून घेऊ. जास्त बारीक पण करायचं नाही, थोडीशी जाडसरच ठेवायची आहे. आणि त्यामध्ये एखाद दुसरी डाळ राहिली तरी चालेल, पण यामध्ये आपल्याला पाणी न घालता हे वाटून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता पाणी न घालता अशा प्रकारे मी डाळ बारीक करून घेतलेली आहे. सगळी डाळ इथे मी बारीक करून घेतलेली आहे. आता यापासून आपण भजी तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी ते गॅसवर तेल तापवण्यासाठी ठेवलं होतं. तेल छान असं कडकडीत गरम झालेलं आहे. तर त्यामध्ये आपल्याला भजी सोडायचे आहेत. भजी सोडताना आपल्याला छोटे छोटे भजी सोडायचे आहेत, जास्त मोठाले सोडायचे नाहीत. जास्त मोठाले सोडले तर भजी आपली आतून कच्ची राहण्याची शक्यता असते. त्यामुळे छोटे छोटे भजे सोडून आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत भजे तळून घ्यायचे आहेत. जास्त इथे आपल्याला रंगसुद्धा भज्याचा बदलून द्यायचा नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मी भजे तळून घेतलेले आहेत. काढून घेऊ. भजे तळण्यासाठी आपल्याला पसरट कढई घ्यायची आहे, जेणेकरून कढईमध्ये भजे भरपूर बसतील. इथे तुम्ही पाहू शकता भजे मी एकदम छोटाले तोडलेले आहेत. जसे तुम्ही सांडगे तोडता त्यापेक्षा थोडेसे मोठाले आहेत. जास्त मोठाले पण बनवायचे नाहीत, नाहीतर आतून कच्चे राहतील. तर दुसरेसुद्धा भजे मी कढईमध्ये सोडलेले आहेत आणि अशाच प्रकारे आपल्याला सगळे भजे तळून घ्यायचे आहेत. भजे तळताना एकदम कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भजे तळून घ्यायचे आहेत. अजिबात कच्चे राहिले नाही पाहिजेत, अशा प्रकारे तळून घ्यायचे आहेत. तर सगळे भजे मी तळून घेतलेले आहेत. आता हे भजे थंड झाल्यावर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये भजे आपल्याला टाकायचे आहेत. थंड झाल्यावरच बारीक करायचं आहे. तर आता झाकण लावून बारीक करून घेऊ. हे सुद्धा भजे आपल्याला जास्त बारीक करायचं नाही, तर रवाळ असं आपल्याला ठेवायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता जाडसर ठेवलेलं आहे, जास्त बारीक केलेलं नाही. तर अशाच प्रकारे आपल्याला सगळी भजी जी आहे ती बारीक करून घ्यायची आहेत.
इथे तुम्ही पाहू शकता सगळी भजी मी बारीक करून घेतलेली आहेत आणि छान असं आपलं जाडसर पीठ तयार झालेलं आहे. याला तुम्ही बुंदीसुद्धा म्हणू शकता. छान असा आपल्याला बुंदीच्या लाडूसारखा लाडू तयार होणार आहे. खूप छान असे लाडू लागतात. अगदी तुम्ही बाहेरून मार्केटमधून आणतात त्याच प्रकारे हे लाडू लागतात. फक्त इथं तुम्ही भजे तळताना तेलाऐवजी तुपाचा वापर केला, तुपामध्ये भजे तळून घेतले तर आणखीनच याची चव जास्त वाढते आणि जास्त छान लागतात. तर इथे कढईमध्ये दोन चमचे मी तूप घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला हे भजे बारीक करून घेतलेले ते टाकायचे आहेत आणि हे चार ते पाच मिनटं मंद आचेवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इथे सुद्धा तुम्ही तुपाचा वापर जास्त करू शकता. तुम्हाला आवडत असल्यास इथे तुम्ही तूप जास्त टाकू शकता. तुपामुळे आणखीनच लाडूची चव वाढते आणि खूप छान असे लागतात. तर इथे मी दोन चमचे तुपामध्येच हे लाडू बनवणार आहे. तर छान असं आपलं पीठ भाजलेलं आहे. आता आपण चासणी तयार करून घेऊ. तर दोन वाटी मी डाळ घेतली होती, त्यासाठी इथे दोन वाटी आपल्याला साखर घ्यायची आहे. ज्या वाटीने डाळ घेतली त्याच वाटीने दोन वाटी आपल्याला साखर घ्यायची आहे आणि एक वाटी पाणी घ्यायचं आहे. साखरेच्या अर्धा आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर आता हे पातेले मी गॅसवर मांडलेलं आहे आणि सारखं ढवळत आपल्याला चासणी तयार करून घ्यायची आहे. तर इथे चासणी उकळल्याच्या नंतर दोन दोन तीन तीन मिनिटाला आपल्याला चासणी चेक करायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता एक तारी आपली चासणी बनलेली आहे. त्यामुळे अजून थोड्या वेळ ही चासणी मी बनवून घेणार आहे. तर आपल्याला एक तारी पाक न बनवता दोन तारी पाक बनवायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला चासणी चेक करून घ्यायची आहे. प्लेटमध्ये एक थेंब मी टाकलेला आहे आणि उलथण्याचा शेवटचा थेंब टाकायचा आहे. तर तो थेंब टाकल्याच्या नंतर खाली प्लेटमधला ओघळत नाही, म्हणजे समजावं की आपली चासणी तयार झालेली आहे. आता चासणीमध्ये मी थोडासा फूड कलर टाकलेला आहे आणि त्यानंतर आपलं जे पीठ तयार करून घेतलेलं आहे ते टाकायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. तर थोडं थोडं करून पीठ यामध्ये टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद केल्यानंतरच आपल्याला हे टाकायचं आहे, नाहीतर आपली चासणी पुढं जाऊ शकते आणि लाडू आपल्याला वळता येणार नाही. त्यामुळे आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता यावर झाकण ठेवून थोड्या वेळ मुरवून देऊ. तीन ते चार मिनटं मी झाकण ठेवलेलं होतं आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता मिश्रण आपलं थोडंसं घट्ट झालेलं आहे. आता एका कढईमध्ये मी हे मिश्रण काढून घेतलेलं आहे. थंड होण्याकरिता हे मिश्रण मी पातेल्यामधून काढून घेतलेलं आहे. अशा प्रकारे मिश्रण काढून घेतल्यामुळे लवकर थंड होतं आणि लाडूसुद्धा आपले पटकन तयार होतात. तर इथे तुम्ही पाहू शकता थंड झाल्यानंतर आपलं मिश्रण किती छान असं तयार झालेलं आहे.
आता तुम्हाला जेवढा लाडू बनवायचा आहे तेवढं मिश्रण तुम्ही हातामध्ये घेऊन लाडू बनवून घेऊ शकता. त्यावर तुमच्या आवडीनुसार तुम्ही काजू, बदाम, पिस्त्याचे काप लावू शकता किंवा अशा प्रकारे मगज बी लावू शकता. तर छान असा आपला लाडू वळून तयार झालेला आहे. अशाच प्रकारे लाडू तयार करून घ्यायचे आहेत. तर छान असे आपले लाडू तयार झालेले आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटद्वारे कळवा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या शहरातून पाहता ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया पुढील एका अशाच रेसिपीमध्ये.